हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रवीणा, तुमचं प्रवीणा's व्लॉगमध्ये स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ दे, तुमच्यामधल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. तर आज आहे शनिवार आणि रियांश गेला आहे क्लासला. आता वाजले 6:30 वाजायला आलेत, मला त्याला आणायला जायचं आहे. आणि अचानक ठरलं आहे माझं की त्याला जरा बाहेर फिरून आणते, कारण आठवडाभर फक्त स्कूल, क्लास हो आणि घर एवढंच चालू असतं त्याचं, त्यामुळे त्याला इतर कुठे फिरायला वगैरे जाता येत नाही. सो बघते त्याला कुठेतरी फिरून आणते, गार्डनला किंवा कुठेतरी घेऊन जाते आणि काय काय करू मजा ते तुमच्याबरोबर मी शेअर करेल. So stay tune. आणि हे आमचं सगळं रंगरंगोटी, लवकरच मला कलरचं काम करायचं आहे, पण आता पित्रं वगैरे चालू आहे, नंतरून लगेच नवरात्री आहेत, तर नवरात्री आणि दिवाळीच्या मधी आयदर डिसेंबरच्या आसपास मला कलरचं काम करायचं आहे. सो बघू कधी जमतंय, कलर वगैरे करायचं आहे लवकरात लवकर. So stay tune. आज फर्स्ट टाइम मी एका लेडीज ऑटो ड्रायव्हर ह्याच्यामध्ये बसली होती आणि एका लेडीजने ठरवलं की ती काहीही करू शकते स्वतःच्या घर चालवण्यासाठी. तोंड बंद ठेव. कसं आहे? लावून दाखव परत. एक मिनिट हं. दमला तू? मार्केट वगैरे घेऊन झालेलं आहे सगळं, भाजी वगैरे घेतली, फ्रुट्स घ्यायचे होते ते घेतले आणि आता आम्ही आले पावभाजी खायला. आधी ह्याचं होतं की मी पावभाजी खाणार नाही वगैरे वगैरे, बट आता तो खाणार आहे. रियांश, तू पावभाजी खाणार आहेस का? काय? आता तो पण पावभाजी खाणार आहे. आधी बोलला मी नाही खाणार आहे. आणि मार्केटला आले की नुसतं घरी चल, घरी चल, घरी चल चालू असतं, काहीही घेऊन देत नाही, भाजी वगैरे नाही देणार आहे मी.
सो मस्तपैकी पावभाजी मागवली आम्ही. सो जस्ट आता आम्ही आलो आहे. मी आता फ्रेश झाली. मी आता आणि रियांश फ्रेश व्हायला गेला आहे. सो आता मी पटकन महेशसाठी भाकरी आणि चवळीची भाजी आणली, पालेभाजी. सो ती बनवते, पटापट आवरते, कारण आता वाजलेत 8:45 झालेत. ते येतील 9:30 10पर्यंत ते येतील. सो आता आवर, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं. सो पटापट मी आवरून घेते. आणि मी जास्त काय आणलं नाही, फक्त फ्रूट्स आणायचे होते, भाजी घेतली आणि उद्यासाठी इडलीला पीठ आणले, इडलीचं बॅटर. सो ते पण मला रेडी करून ठेवायचं आहे. तर स्टे ट्यून. सो मी मार्केटमध्ये आणले चवळीची भाजी, इडलीचं पीठ, कारली, थोडंफार रियांशने खाऊ घेतलं आहे आणि गूळ, सकाळच्या चटणीसाठी खोबरं, पेरू आणि ॲपल, बस एवढंच घेऊन यायचं होतं. आणि हे काल इरेझर घेतलं, आज परत त्यांनी माझ्याकडून इरेझर घेतलं, जस्ट because of त्यांनी त्याचा कालचा इरेझर हरवला आहे. अशी कामं करतो. आणि त्याच्यानंतर मी चवळीच्या भाजीला फोडणी टाकली. फक्त मी मिरची आणि लसणीची फोडणी टाकते. बारीक चवळी चिरून घेतली वॉश वगैरे करून, त्यात थोड्या वेळानंतर मीठ वगैरे टाकले आणि अशी चवळी खूप छान लागते, जास्त काही टाकायचं नाही, खूप छान लागते. आणि त्याच्यानंतर मी भाकरीची तयारी केली, भाकऱ्या घालून घेतल्या. दोनच भाकऱ्या करायच्या होत्या, जास्त भाकरी करायची नव्हती. सो महेशसाठी फक्त, कारण आम्ही पावभाजी खाल्ली होती म्हणून त्याच्यासाठीच फक्त भाकरी करायची होती. ते सगळं झाल्याच्यानंतर किचन वगैरे क्लीन करून घेतल्याच्यानंतर मग मी इडलीचं बॅटर तयार करून ठेवलं. त्यामध्ये फक्त मी रवा आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकते आणि थोडंफार पाणी टाकून मग मी ते ठेवून देते. आणि इथे रियांशची मस्ती आणि हे गाड्यांचं नवीन सेट त्यांनी काढला आहे. जुनाच आहे तो, परत आता आठवला आहे त्याला म्हणून त्यांनी तो काढला आहे खेळायला. आणि असा त्या सेटबरोबर खेळायचं सोडून बाकी सगळ्या गोष्टींबरोबर खेळत बसतो. आणि आता ते पण निघालेत. आता 9:30, हां 9:30 झालेत, 15-20 मिनटात ते पण येतील. सो मी आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.